नमस्कार, मी Umesh Sanas, sankalp news Marathi यांच्या या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत. Satta Sangharsh या कार्यक्रमात दोन हजार चोवीसच्या Lok Sabha निवडणुकीच्या निमित्तानं मी आपल्यासमोर बोलतो आहे. महाराष्ट्राचं अत्यंत प्रभावी नेतं नेतृत्व कोणतं असा प्रश्न विचारला तर शरद पवार यांचं नाव घ्यावं लागतं. विसाव्या शतकाच्या उत्तरार्धात आणि एकविसाव्या शतकाच्या सुरुवातीच्या काही वर्षातही शरद पवार यांचा महाराष्ट्राच्या राजकारणावर मोठा प्रभाव राहिलेला आहे. राहुल बजाज यांनी एकदा म्हटलेलं होतं की महा भारताला न मिळालेला सर्वोत्कृष्ट भावी पंतप्रधान म्हणजे शरद पवार आहेत. शरद पवार यांची पंतप्रधान होण्याची महत्त्वाकांक्षा त्यांनी कधी लपवून ठेवली नाही, परंतु राजकीय परिस्थितीमुळं ते शक्य झालं नाही. ज्यांचे उल्लेख भावी पंतप्रधान म्हणून केले जायचे त्यामध्ये ज्याच्याकडे ती क्षमता होती, योग्यता होती, पण त्याला ते पद मिळालं नाही आणि ज्याला ते पद मिळालं असतं तर त्यानं सर्वोत्कृष्ट काम केलं असतं, अशा व्यक्तींमध्ये शरद पवार हे एक होते आणि आहेत असा राहुल बजाज यांच्या बोलण्याचा मतितार्थ होता. वयाच्या त्र्याऐंशीव्या वर्षीसुद्धा आज शरद पवार हे राजकारणात सक्रिय आहेत. शरद पवारांना साडेतीन जिल्ह्यांचा नेता म्हणून काही लोक हिणवण्याचा प्रयत्न करतात. शरद पवारांचं राजकारण हे फक्त महाराष्ट्रापुरतं मर्यादित आहे असंही त्यांच्या विरोधकांकडून सांगितलं जातं. महाराष्ट्राच्या विधानसभेत शरद पवारांना सत्तर ते ऐंशीपेक्षा जास्त विधानसभा सदस्य म्हणजे आमदार निवडून आणता आले नाहीत असाही शरद पवारांवर त्यांच्या विरोधकांचा आरोप आहे. शरद पवार हे दगाबाजीचं, फसवणुकीचं राजकारण करतात असंही त्यांच्या विरोधकांना वाटतं. वृत्तपत्रांमध्ये सदैव चर्चा ज्याच्याबद्दल होते आहे आणि आजही वयाच्या त्र्याऐंशीव्या वर्षी जो हेडलाईनचा विषय आहे असा एकमेव राजकारणी जर महाराष्ट्रात कोण असेल तर ते म्हणजे शरद पवार आहेत. शरद पवारांचं राजकारण हे तुम्हाला आवडू देत किंवा न आवडू देत, पण महाराष्ट्रामध्ये त्या राजकारणाचा विचार न करता किंवा त्या राजकारणाकडे दुर्लक्ष करून तुम्हाला पुढे जाता येणार नाही. दोन हजार चौदाची लोकसभेची निवड निवडणूक आणि विधानसभेची निवडणूक आठवा. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शरद पवारांच्या पक्षाला विशेष यश मिळालं नाही. विधानसभेमध्ये भारतीय जनता पक्षाला दोन हजार चौदा साली महाराष्ट्रामध्ये एकशे एक्केचाळीस जागा मिळालेल्या होत्या. शरद पवारांच्या पक्षाला चाळीस ते त्रेचाळीस जागा होत्या. अशा वेळी सर्व न्यूज चॅनलवर आणि वृत्तपत्रांमध्ये भारतीय जनता पक्षाच्या यशाची चर्चा होणं हे अभिप्रेत होतं.
परंतु निकाल जाहीर होत असतानाच महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाला त्यांचं सरकार करण्याकरता आपण बाहेरून विनाशर्त पाठिंबा देतो आहोत असं शरद पवारांनी जाहीर केलं. भाजपच्या विजयाची चर्चा राहिली नाही, कोण पराभूत झालं त्याची चर्चा वृत्तपत्रांनी केली नाही, कोणाला यश मिळालं ते नेमकं कशामुळं मिळालं त्याचीही चर्चा झाली नाही. शरद पवार भारतीय जनता पक्षाला बाहेरून पाठिंबा का देत आहेत, त्यामागची त्यांची भावना काय आहे, त्यामागच्या त्यांची प्रेरणा काय आहे आणि पवारांना नेमकं काय साधायचं आहे याच्यावर माध्यमं अनेक दिवस फिरत राहिली. शरद पवार हे चर्चेचा विषय राहिले. दोन हजार एकोणीसची महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक आठवा. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या अनेक नेत्यांच्या मागं इन्कम टॅक्स ऑफिस लागलं, ईडी I ED लागली, सी बी आय लागलं. शरद पवारांचे अनेक सहकारी त्यांना सोडून जात होते. अशा परिस्थितीत देवेंद्र फडणवीसांनी भारतीय जनता पक्षाच्या तर जाहीर केलं की महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाला समोरून कुणी मल्लच दिसत नाही, आमच्या विरुद्ध लढायला कोणी आहे की नाही तेच आम्हाला कळत नाही. एवढं म्हणून देवेंद्र फडणवीस थांबले नाहीत. देवेंद्र फडणवीसांनी असं जाहीर केलं आणि जाहीरपणाने त्यांनी बोलले की शरद पवार एरा हे संपलेलं आहे, शरद पवारांचं युग आता संपलेलं आहे आणि नवं युग जे आहे ते आमचं सुरू झालेलं आहे असं देवेंद्रजींना म्हणायचं होतं. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेचा निव निकाल लागला. भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना उद्धव ठाकरे यांची यांना संयुक्तरित्या बहुमत मिळालं. काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांना त्यांच्यापेक्षा कमी जागा मिळाल्या, परंतु मुख्यमंत्री पदावरून शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष यांच्यात वितुष्ट आलं आणि महाराष्ट्रामध्ये एक नवा प्रयोग केला गेला. तो महाविकास आघाडीचा प्रयोग होता. त्या प्रयोगाचे जनक जे आहेत ते शरद पवार हे होते. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस अशी पाच वर्ष महाराष्ट्रात सलग सत्ता राहिल्यानंतर आणि एकसंघ कारभार केल्यानंतर पुन्हा पुढचं मुख्यमंत्रीपद हे देवेंद्रजी फडणवीस यांना मिळेल असं त्यांच्या समर्थकांना वाटत होतं. शरद पवारांचा एरा तर फडणवीसांच्या शब्दात संपलेलाच होता. अशाही परिस्थितीत शरद पवारांनी चमत्कार घडवून दाखवला आणि महाविकास आघाडीचं सरकार राज्यात आणलं आणि महाराष्ट्रामध्ये शरद पवार एरा चालू आहे की संपलेला आहे हे देवेंद्र फडणवीस यांच्या लक्षात यावं यासाठी उद्धव ठाकरे यांना शरद पवारांच्या ने- नेतृत्वाखाली स्थापन झालेल्या महाविकास आघाडीनं मु- मुख्यमंत्री केलं. पुन्हा तेही सरकार पडलं, परंतु देवेंद्र फडणवीस हे नव्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री झाले. शरद पवार एरा संपलेला आहे असं म्हणणाऱ्या नेत्याला त्या पुढच्या पाच वर्षात महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद मिळालं नाही, हा इतिहास आहे. दोन हजार चौदा चौदाची निवडणूक ही शरद पवारांनी वेगळ्या अर्थानं गाजवली. दोन हजार एकोणीसची निवडणूक ही लोकांच्या लक्षात राहिली. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये Satara यातली सभा ही तर लोकांनी अक्षरशः अंगावर रोमांच आणलेल्या अवस्थेमध्ये पाहिली आणि अनुभवली.
शरद पवारांचे अनेक टीकाकार असं म्हणतात की शरद पवारांनी दोन हजार चौदाच्या Satara च्या सभेमध्ये पाऊस पडत असताना स्वतः पावसात भिजले, स्वतः भिजण्याचं नाटक केलं आणि त्यामुळे शरद पवारांना अधिक प्रतिसाद मिळाला. जर पावसात भिजल्यानंतर लोक मतं देणार असतील आणि पावसात भिजल्यानंतर वातावरण तयार होणार असेल तर निवडणुकीला प्रत्येक उभा राहिलेला उमेदवार जो आहे तो पावसामध्ये स्वतःच्या सभा लावेल. इतकंच नाही, पाऊस नसेल तर शॉवर्स लावेल आणि शॉवर खाली भिजत जे ते लोकांसमोर भाषणं करेल हे आपण कोणाला सांगण्याची आवश्यकता नव्हती. शरद पवार हा महाराष्ट्राच्या राजकारणातला एक मिरॅकल आहे हे त्यांच्या विरोधकांनाही मान्य करावं लागतं. एकोणीसशे सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तरचा कालखंड बघा. शरद पवारांनी सक्रिय राजकारणात एकोणीसशे सदुसष्ट साली विधानसभेला आमदार म्हणून बारामती विधानसभेतून महाराष्ट्राच्या राजकारणात प्रवेश केला. काँग्रेसचे तत्पूर्वी ते सक्रिय कार्यकर्ते होते. या सगळ्या वाटचालीमध्ये, शरद पवारांच्या वाटचालीमध्ये शरद पवारांनी महाराष्ट्रासाठी आणि या देशासाठी काही चांगल्या गोष्टी ज्या आहेत त्या निश्चितपणाने केलेल्या आहेत. अनेक क्रीडा संघटनांना, अखिल भारतीय क्रिकेटचं क्रिकेटचा महासंघ असू देत, राज्य कबड्डी संघ असू देत किंवा राष्ट्रीय कुस्ती संघ असू देत, क्रीडा संघटनांना बळ द्यायचं, त्यांना अर्थसाधन पुरवायचं आणि क्रीडा संघटना नावारूपाला आणायच्या, क्रीडा संस्कृती जोपासायची हे काम पवारसाहेबांनी अनेक काळ केलेलं आहे. शरद पवारांनी सैन्यामध्ये स्त्रियांना स्थान देण्याकरता केलेला संघर्ष आणि त्यासाठी केलेले प्रयत्न हे लोक माझे सांगाती या पुस्तकात त्यांनी स्वतः सविस्तर सांगितलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये फळझाडांची झालेली मोठ्या प्रमाणातली लागवड आणि फलोत्पादन हे शरद पवारांच्या कामाचं प्रतीक आहे. दोन हजार चार ते दोन हजार चौदा या कालखंडामध्ये कृषी मंत्री म्हणून काम करत असताना शेतकऱ्यांच्या हिताचे घेतलेले असंख्य निर्णय आणि शेतकऱ्यांसाठी केलेली मोठ्या प्रमाणातली कर्जमाफी हे शरद पवार कृषी मंत्री असताना झालेली आहे. या सगळ्या त्यांच्या जमेच्या बाजू आहेत. असं असतानाही शरद पवारांना महाराष्ट्रात पुरेसं यश मिळालं नाही. महाराष्ट्रातून शरद पवारांच्या पाठीशी कधी वीसपेक्षा अधिक खासदार Lok Sabha ला निवडून आले नाहीत. शरद पवारांच्या पाठीमागं स्पष्ट बहुमत देऊन राज्यानं, महाराष्ट्रानं एक हाती सत्ता जी आहे ती शरद पवारांना दिलेली आहे. असं जवळजवळ पहिल्या निवडणुकीपासून, म्हणजे शरद पवारांच्या नेतृत्वात लढल्या गेलेल्या ने सुरुवातीच्या निवडणुकांपासून ते आजपर्यंतच्या निवडणुकांमध्ये दिसत नाही. हे शरद पवारांना राज्यानं किंवा जनतेनं दिलेलं मर्यादित यश, शरद पवारांची राजकारण करण्याची शैली ही सतत वादग्रस्त राहील. शरद पवारांनी राजकारणाचं गुन्हेगारी गुन्हेगारीकरण केलं असा आरोप शरद पवारांवर केला जातो. त्यावेळचे पप्पू कलानी, त्यावेळचे भाई ठाकूर यांना राजकारणात आणणं आणि त्यांना आपल्या पक्षात घेणं हे प्रकार शरद पवारांनी केल्यानंतर ते त्यांच्यावर अत्यंत मोठ्या प्रमाणात टीका झालेली होती. शरद पवारांनी टीकाकारांना उत्तरं देण्यात कधी वेळ घालवला नाही. वैयक्तिक कोणाशी वाद आणि संघर्ष शरद पवार करत बसले नाहीत, परंतु शरद पवारांच्या राजकारणाला या सातत्यानं जे आहेत ते मर्यादा पडत राहिले. शरद पवारांचं राजकारण आज ना उद्या संपेल अशी त्यांच्या विरोधकांना आशा होती, परंतु हा माणूस थांबायला तयार नाही आणि हा माणूस संपायला तयार नाही. वयाच्या एकोणीस एकोणऐंशीव्या वर्षी निवडणूक कशी लढवायची आणि माणसं सोडून जात असताना माणसांना संघटित करून नवीन पिढी उभी करून संघर्ष कसा करायचा हे दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत शरद पवारांनी दाखवून दिलं. शरद पवारांचं काय होणार, शरद पवारांचं भविष्य काय, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाचं भविष्य काय असाही प्रश्न त्यांच्या विरोधकांना पडतो. शरद पवारांचं भविष्य काय याचं उत्तर काळ देईल, शरद पवारांच्या पक्षाचं भविष्य काय याचं उत्तर महाराष्ट्रातली जनता देईल. परंतु शरद पवारांनी एक गोष्ट जी आहे ती सर्वसामान्य माणसांना शिकवली. प्रतिकूल परिस्थिती असताना, माणसं सोडून जात असताना, म्हणजे ज्यांना आपण तयार केलं, ज्यांना आपण बळ दिलं, ज्यांना आपण शक्ती दिली, ज्यांच्या हातात सत्ता दिली, ज्यांना भाषणं करण्यापासून ते विधानभवनामध्ये संघर्ष करण्यापर्यंत शिकवलं, रस्त्यापासून विधानसभेपर्यंत ज्यांची वाटचाल शरद पवारांचं बोट धरून झाली, अशी असंख्य माणसं शरद पवारांना त्यांच्या वाटचालीत सातत्यानं सोडून गेली. सगळ्यात मोठा आघात शरद पवारांवर दोन हजार तेवीस साली झाला. अजित पवार, दिलीप वळसे पाटील, छगनराव भुजबळ, हसन मुश्रीफ यांच्यासारखे अनेक जवळचे नेते सोडून गेले. वय वर्ष ब्याऐंशी ते त्र्याऐंशी होतं. पवार साहेबांच्या वयाचा उल्लेख झाला आणि शरद पवारांनी आता राजकारणातनं निवृत्त व्हावं, शरद पवारांनी घरी बसावं असं सांगितलं गेलं. एखादा दुसरा नेता असता तर गलितगात्र होऊन घरी बसला असता, माझं राजकारण संपलं म्हटलं असता. आता एवढी लोकं सोडून गेल्यानंतर कोणाला घेऊन मी राजकारण करू असा प्रश्न त्याला पडला असता. पण शरद पवारांना हे प्रश्न पडत नाहीत आणि म्हणूनच शरद पवार हे शरद पवार आहेत हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे मित्रांनो. वयाच्या त्र्याऐंशीव्या वर्षी सुद्धा हा माणूस जो आहे तो एखाद्या नवयुवकासारखा उभा राहतोय, संघर्ष करतोय. राज्यामध्ये पुन्हा तरुणांची नवी पिढी घेईन, नवी फि फळी उभी करेन आणि मी माझा संघर्ष चालू करेन आणि मी महाराष्ट्रामध्ये नव्यानं माझा पक्ष उभा करेन असं शरद पवार जाहीरपणानं सांगत आजच्या घडीला महाराष्ट्रामध्ये फिरतायत. शरद पवारांच्या या नव्या पक्षाचं भविष्य काय आहे, शरद पवारांच्या या नव्या पक्षाला यश किती मिळेल, शरद पवारांना नेमकं काय साध्य करायचं आहे, या प्रश्नांची उत्तरं जे आहेत ते येणारा काळच देईल. पण प्रतिकूल परिस्थिती असताना, माणसं सोडून जात असताना सुद्धा स्वतःच्या तत्वांशी, स्वतःच्या विचाराशी तडजोड न करता संघर्ष कसा करावा हे शरद पवारांनी नक्की महाराष्ट्राला शिकवलेलं आहे, इथल्या माणसांना शिकवलेलं आहे, इथल्या नव्या पिढीला शिकवलेलं आहे. एखाद्या प्रतिकूल परिस्थितीत उभं कसं राहावं हे शरद पवारांमुळे आपल्याला नक्की शिकता येईल.
विचार करण्यासारखी गोष्ट आहे, गेली वीस पंचवीस वर्ष पाठीशी लागलेला एक मोठा आजार, त्या आजाराचं शरद पवारांनी कधी भांडवल केलं नाही. जे सहकारी सोडून गेलेले आहेत त्यातले एकाचंही नाव घेऊन शरद पवारांनी त्याच्यावर आज तागायत टीका केली नाही. अजित पवारांनी आठ दहा वेळा शरद पवारांवर टीका करून झाली, परंतु शरद पवारांनी आज तागायत एकदाही अजित पवारांचं नाव घेऊन त्यांच्याबद्दल कुठलाही अपशब्द काढलेला ऐक ऐका ऐकण्यात आला नाही किंवा तसा प्रकार शरद पवार करत नाही. काही सहकारी सोडून गेले, काही सहकारी निघून गेले, त्यांनी वेगळा मार्ग स्वीकारला असं म्हणायचं, त्यांना अनु अनुल्लेखानं मारायचं आणि आपला प्रवास पुढं चालू ठेवायचा, हा प्रकार जो आहे तो शरद पवारांच्या राजकारणाचा अनोखा प्रकार आहे. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत साथ दिलेल्या कार्यकर्त्यांना लक्षात ठेवायचं, एखाद्या पंचवीस वर्षापूर्वी, तीस वर्षापूर्वी, पन्नास वर्षापूर्वी भेटलेल्या कार्यकर्त्याचं नाव लक्षात ठेवायचं, त्याला त्याच्या नावानं हाक मारायची, असा प्रकार महाराष्ट्राच्या राजकारणात केवळ आणि केवळ शरद पवार करू शकतात. अजूनही मला अनेक लोकांना घरी बसवायचंय हे शरद पवारच सांगू शकतात आणि माझं नाव शरद पवार आहे, कुठल्या कार्यकर्त्याला दम द्याल तर मी या मार्गाने जात नाही, पण जर माझ्या कार्यकर्त्यांना दमदाटी कराल तर मी तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय सांगणार नाही. हे जर त्र्याऐंशी वर्षाचा तरुण सांगत असेल तर त्याला गांभीर्यानं घेण्याची वेळ येते. शरद पवारांच्या आजच्या राजकारणातली सर्वाधिक आवडणारी गोष्ट अशी आहे की शरद पवारांच्या वयाचा उल्लेख त्यांचे विरोधक करतात. शरद पवार किती पळणार आणि कसे पळणार याच्याबद्दलही त्यांचे विरोधक चर्चा करतात, त्यांचे सोडून गेलेले सहकारी चर्चा करतात, पण या विषयावर चर्चा करायला शरद पवार तयार नाहीत. माझं वय झालेलं आहे, मी या वयात पवारसाहेब इथं आले असं म्हटल्यानंतर माझ्या वयाचा उल्लेख करू नका असं शरद पवार सांगतात. अशा प्रकारचा एक लढवय्या मराठी माणूस जो आहे तो महाराष्ट्राच्या मातीनं शरद पवारांच्या रूपानं पाहिलेला आहे. शरद पवारांचं राजकारण किती चांगलं आहे, किती वाईट आहे, शरद पवारांनी किती घराण्यांमध्ये भांडणं लावली, किती लोकांची घरं फोडली, या चर्चेत आज जाण्याची आवश्यकता नाही. शरद पवारांनी घराणे घराण्यांमध्ये भांडणं लावली असतील, कुटुंब फोडली असतील, घरांमध्ये दुही पेरली असेल किंवा केली नसेल, जे काय आहे ते ज्या त्यावेळी त्यावेळी ठरवता येईल. पण ज्या अपराजित मनोवृत्तीनं शरद पवार लढतायत, ज्या जे अपराजित मनोवृत्ती शरद पवार महाराष्ट्रातल्या युवकांसमोर त्याचा आजच्या भाषेत एक डेमो देत आहेत, ती केवळ अलौकिक आहे. या अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये एखादा सामान्य माणूस उभा राहिला नसता. अशा प्रतिकूल परिस्थितीत एखादा असामान्य नेता सुद्धा लढायला तयार झालाच असता असं नाही. घरातली माणसं गेली, चाळीस चाळीस वर्ष ज्या मुलांना सोबत घेतलं त्यांना सत्तेतली सगळी पदं दिली, त्यांच्यावर विश्वास ठेवला, त्यातल्या एखाद्याला पी ए केलं, तोही निघून गेला, तरीही शरद पवार हा माणूस माघार घ्यायला तयार नाही. तरीही शरद पवार हा माणूस लढण्याची भाषा करतोय, रडण्याची भाषा करत नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. रडणारी माणसं राजकारणात रडून मतं मिळवली जातात, राजकारणात रडून सहानुभूती मिळवली जाते.
आणि अशी रडून सहानुभूती मिळवणारी माणसं, संसदेमध्ये रडणारे पंतप्रधानही आम्ही पाहिलेले आहेत आणि वेगवेगळ्या प्रेस कॉन्फरन्समध्ये रडणारे अजितदादा पवार आणि रामदास कदमही आम्ही पाहिलेले आहेत. अलका कुबल यांचा रडण्याचा मार्ग पवारसाहेबांनी कधी स्वीकारला नाही. मला सहानुभूती, माझे सहकारी सोडून गेले आणि माझ्या पुतण्या सोडून गेला आणि जवळची मुलं सोडून गेली म्हणून मला सहानुभूती व्यक्त करा, असली भाषा शरद पवारांनी कधी वापरलेली नाही. विक्टीम कार्ड खेळणं हा शरद पवारांचा स्वभाव नाही आहे, हा लढवाई आहे. कुस्तीगीर संघटनेचा अध्यक्ष असलेला हा गृहस्थ होता. कुस्तीगीर संघटनेच्या अध्यक्षानं एखाद्या मल्लासारखं लढलं पाहिजे, मल्ल म्हणून एक चांगला क्रीडापटू म्हणून उभं राहिलं पाहिजे आणि संघर्ष केला पाहिजे, हे पवारांनी स्वतःच्या कृतीतनं दाखवून दिलेलं आहे. पवारांचं राजकारण यशस्वी झालं असेल किंवा पवारांचं राजकारण अयशस्वी झालं असेल, पवारांनी महाराष्ट्राला काही दिलं असेल किंवा फार कमी दिलं असेल, पवारांवर महाराष्ट्रानं कमी विश्वास दाखवला असेल किंवा Lok Sabha ला महाराष्ट्रातनं पवार शरद पवारांना फारसं यशही दिलं नसेल, परंतु शरद पवारांनी मात्र लढावं कसं याचा एक आदर्श जो आहे तो महाराष्ट्रातल्या जनतेला घालून दिला. लढावं कसं याच्या संदर्भामध्ये शरद पवारांचं आयुष्य हा एक रंग रंगमंच आहे. शरद पवारांच्या आयुष्यातला संघर्ष हा आवर्जून अनुभवण्यासारखा आहे, अभ्यासण्यासारखा आहे. प्रत्येक निवडणुकीला नव्या समस्येला तोंड द्यावं लागतं, प्रत्येक संघर्षामध्ये नवे प्रश्न निर्माण होतात. हा माणूस खचत नाही, हा माणूस नामोहरम होत नाही. म्हणजे अगदी स्पष्टच बोलायचं झालं तर अनेकांनी शरद पवारांच्या आजारपणानंतर त्यांच्या मृत्यूची स्वप्न पाहिली, त्यांच्या मृत्यूबद्दल भाकीतं जी आहेत ती केली आणि शरद पवार कधी जातील याच्याबद्दलही लोक बोलत राहिले. अशा सगळ्या अशा लोकांपैकी अनेक लोकांच्या बाराव्याला आणि अंत्यविधीला हजर राहण्याचा पराक्रम देखील शरद पवारांनी केलेला आहे. ही गोष्टही लक्षात घेतली पाहिजे. असा आजार होता की माणूस खचून गेला असता, असा आजार होता की माणसानं घर सोडलं नसतं, अशाही परिस्थितीत शरद पवार घरातून बाहेर पडले. अशाही परिस्थितीत शेतकऱ्यांच्या बांधावर गेले. शेतीवर, शेतकऱ्यांवर प्रेम करणारा, सर्व पक्षातल्या राजकीय नेत्यांना जवळ घेणारा, राजकारणामध्ये स्वतःच्या राजकारणाचे जोडे प्रत्येक कुठल्याही घरात जाण्यापूर्वी घराबाहेर जोडे ठेवणारा आणि घरात जाताना राजकारण विसरून जाणारा असा हा एक वेगळा आणि अनोखा राजकारणी जो आहे तो महाराष्ट्राच्या मातीनं अनुभवलेला आहे. शरद पवारांचं काय होणार याचं उत्तर येणारी Lok Sabha देईल, शरद पवारांचं काय होणार याचं उत्तर पाच सहा महिन्यानं येणारी विधानसभा देईल. याचं उत्तर तुम्हाला आणि मला द्यायचं आहे. शरद पवारांचं जे व्हायचं असेल ते होऊ देत, शरद पवारांच्या राजकारणाचं जे व्हायचं असेल ते होऊ देत. शरद पवारांनी इथं I T park आणला, शरद पवारांनी शेती समृद्ध केली, शरद पवारांनी सुसंस्कृत राजकारण केलं, शरद पवारांनी राजकारणात बोलताना कधी असभ्य शब्द किंवा भाषा वापरली नाही. या सगळ्या गोष्टी दुय्यम आहेत. शरद पवारांनी महाराष्ट्राच्या राजकारणाला, महाराष्ट्राच्या सामान्य माणसाला, महाराष्ट्रातल्या पुढल्या येणाऱ्या नवयुवकाला शिकवलेली सगळ्यात मोठी गोष्ट जर कोणती असेल तर लढा, संघर्ष करा, जिंकेपर्यंत संघर्ष करा, कितीही पराभव झाले तरी पराभवांनी खचू नका, उठा, पुन्हा उठा, पुन्हा लढा, लढत राहा, एवढाच शरद पवारांच्या राजकारणाचा संदर्भ आहे. शरद पवारांच्या राजकारणातनं शिकण्यासारखं एवढंच आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की कितीही पराभव झाले तरी जो माणूस माघार घेत नाही, कितीही अपयश आली तरी तो माणूस जो आहे तो लोकांमध्ये मिसळल्याशिवाय थांबत नाही. आणि याही वयामध्ये माझ्या वयाचा उल्लेख करू नका असं म्हणत जो माणूस इतका सक्रिय आहे तो नक्की राजकारणामध्ये यशस्वी होईल, त्याला यश नक्की मिळेल. यश आणि अपयश याच्या पलीकडे शरद पवार गेलेले आहेत. त्यांना राजकारणात स्वतःला कोणती पदं मिळवायची नाहीत आणि राजकारणामध्ये स्वतः कोणतं विशिष्ट यश मिळवावं अशी त्यांना वैयक्तिक महत्त्वाकांक्षा नाही. असा यश अपयशापासून बाजूला गेलेला आणि वैयक्तिक महत्त्वाकांक्षा नसलेला नेता जेव्हा काही गोष्टी मनामध्ये ठेवून लढतो त्यावेळी नव्या येणाऱ्या पिढ्यांसाठी तो एक नवा वस्तुपाठ देत असतो, एक नवा आदर्श देत असतो. तेव्हा लढणं आणि संघर्ष करणं म्हणजे शरद पवार आहे. त्यांच्या राजकारणातनं शिकण्यासारखी एवढीच एक गोष्ट आहे आणि ती आपण सर्वांनी शिकली पाहिजे. जय भवानी, जय शिवाजी.